नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी पेलिकन पार्क जवळील शिंपी समाज मंगल कार्यालयात विधी संघर्षित बालकांचे काउन्सिलिंग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सहा पोलीस स्टेशन तसेच चिंचोळे पोलीस स्टेशन मिळून सात पोलीस स्टेशन हद्दीतील विधी संघर्षित बालकांसाठी नाशिक शहर पोलीस झोन 2च्या वतीने काउन्सिलिंग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या प्रसंगी बाल न्याय सदस्य शोभा पवार, नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, ॲडव्होकेट ज्योती पठाडे यांनी उपस्थित विधी संघर्ष बालकांना मार्गदर्शन केले. तसेच आपण आपल्याकडून नकळत घडलेल्या गुन्ह्याची पुनरावृत्ती करू नये, तसेच विधी संघर्षित बालकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस मोफत प्रशिक्षण देण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी Lokshastra न्यूजशी बोलताना नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
आज नाशिक शहरामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, यांचं काउन्सिलिंगचं सेशन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये सहा पोलीस स्टेशन व चुंचाळे चौकी या सर्व पोलीस स्टेशन अंतर्गतले सुमारे 75 विधी संघर्ष बालक यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती वर्कआउट करता येईल, ह्याच्यासाठी हे सेशन घेण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी जुवेनाईल जस्टिस बोर्ड आणि इतर समुपदेशक आहेत, त्यांचा या ठिकाणी वापर करून घेण्यात आलेला आहे. सदर संकल्पना ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी शोभा पवार, सदस्य, बाल न्यायमंडळ नाशिक. बाल न्याय मंडळ हे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी काम करणारं एक यंत्रणा आहे. आजच्या या समुपदेशन सत्र जे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी नाशिक शहर पोलिसांनी आयोजित केलेलं होतं, या कार्यक्रमाला विधी संघर्षग्रस्त बालकांशी आम्ही संवाद साधला. बाल न्याय मंडळाची भूमिका आम्ही त्यांना समजावून सांगितली, कायद्याची भूमिका काय आहे हे समजून सांगितलं आणि बालकांनी प्रवाहात यावं, समाजाच्या प्रवाहात यावं म्हणून सर्वजण प्रयत्नशील आहेत. ज्याच्यात पोलीस विभाग आहे, बाल न्याय मंडळ आहे, महिला बाल विकास विभाग आहे, त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने मुलं प्रवाहात येतील हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. या समुपदेशन सत्रात आम्ही बालकांना आवाहन केलं, विधी संघर्षग्रस्त बालकांना आवाहन केलं की त्यांनी काही कोर्सेस करावे, त्यासाठी त्यांना बाल न्याय मंडळ हे पाठिंबा देणार आहे. त्यांच्यासाठी त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते सगळं प्रोव्हाइड करण्यासाठी बाल न्याय मंडळ, पोलीस विभाग हे सर्वजण जबाबदारी घेणार आहेत. आणि मला असं वाटतं हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे की ज्याच्यामुळे बालकं हे समाजाच्या प्रवाहात येतील अशी आपण आशा करूया.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.